बातमी नागपूरहून. नागपूरमध्ये कौटुंबिक हिंसाचाराच्या घटनेमध्ये वाढ झाली आहे. 5 महिन्यामध्ये कौटुंबिक हिंसाचाराचे 80 गुन्हे दाखल झाले आहेत. ग्रामीणपेक्षा शहरी भागामध्ये तक्रारीचं प्रमाण हे जास्त आहे. सुसंस्कृत समजल्या जाणाऱ्या नागपुरात देखील कौटुंबिक हिंसाचार हे वाढू लागले आहेत. नागपूरमध्ये 2022 पासून विवाहित महिलांच्या हुंड्यासाठी छळाचे 890 गुन्हे दाखल झालेले आहेत. तेजस मोहतुरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. तेजस, कौटुंबिक हिंसाचाराच्या घटनेमध्ये नागपूरमध्ये देखील ह्या घटना घडू लागलेल्या आहेत आणि ही आकडेवारी मोठी आहे.
नक्कीच जर बघितलं असेल तर पुण्याच्या घटनानंतर आता जर बघितलं असेल तर संपूर्ण राज्यात संपूर्ण हुंडाबळीचे प्रकरण समोर येत आहे. अशातच नागपूर जिल्ह्यात सासराकडील मंडळाकडून सुनेच्या छळाचे 80 गुन्हे दाखल आहेत. गेल्या 5 महिन्यात कौटुंबिक हिंसाचाराचे 80 गुन्हे दाखल झाल्याची जी माहिती आहे ती समोर येत आहे आणि हे धक्कादायक आहे. सुसंस्कृत समजल्या जाणाऱ्या नागपुरात कौटुंबिक हिंसाचार मोठ्या प्रमाणात वाढल्याचे चित्र संपूर्ण स्पष्ट दिसत आहे. त्यासोबत नागपुरात 2022 पासून विवाहित महिलांच्या हुंड्यासाठी छळांचे 890 गुन्हे दाखल आहेत. त्यासोबत नागपूर ग्रामीणपेक्षा शहरी भागात जास्त तक्रारी वाढल्याचे आणि त्यामुळे कुठेतरी चिंतेची बाब समोर येत आहे.
अगदी धन्यवाद तेजस, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.